लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खासगी सावकार वैभव देवरे याच्या पोलीस कोठडीत मुदत संपल्यानं रविवारी त्यास जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. त्यास न्यायालयानं कोठडी सुनावली आहे. त्यामुळे त्याची नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली. देवरेसह त्याची पत्नी, नातलग आणि इतरांविरोधात देखील जबरी चोरी, सावकारी केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. दरमहा दहा टक्के व्याजदरानं कर्ज वाटप करून खासगी सावकार वैभव देवरे यानं अव्वाच्या सव्वा दरानं कर्ज वसूल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला होता. कर्जदारांच्या स्थावर मालमत्ता बळकावल्या या प्रकरणी सुरुवातीस इंदिरानगर पोलीस ठाण्यात विजय खानकरे यांनी देवरे विरोधात खंडणीची फिर्याद दिली. तीन लाख रुपयांचं कर्ज घेतल्यानंतर कर्जफेड करून देखील वैभवनं खानकरी यांना शिवीगाळ करत बारा लाख रुपयांची मागणी केली. या प्रकरणी अकरा एप्रिलपासून वैभव पोलीस कोठडीत असून त्यास रविवारी एकवीस एप्रिल रोजी पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आला. गुन्ह्याची व्याप्ती वाढल्यानं आणि तपासासाठी पोलिसांनी पुन्हा कोठडीची मागणी केली. मात्र न्यायालयानं वैभवला न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे आता त्याची नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. खासगी सावकारी केल्याप्रकरणी वैभव देवरे विरोधात पाच गुन्हे दाखल आहेत. त्यात खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग, खासगी सावकारी या प्रकरणी कलम लावण्यात आलेले आहेत. संशयितांमध्ये वैभवसह त्याची पत्नी, सासरचे नातलग आणि काही मित्रांचा समावेश आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.